संक्रांती निमित्तानं ठिकठिकाणी पतंग उडवणाऱ्यांची संख्या वाढते, मात्र या पतंग उडवण्यासाठी नॉयलॉनचा मांजा सर्रास वापरला जात असल्याचं समोर आलंय. आतापर्यंत अनेक जण या मांजामुळे जबर जखमी झाल्यात. अशीच एक घटना सध्या नाशिकमधून समोर येते. रस्त्यानं जात असताना या तरुणासोबत जे काही भयंकर घडलं त्यानं संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. संक्रांतीच्या दिवशीच या तरुणासोबत नेमकं काय घडलं ते पुढे बघा. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशा प्रकारच्या अपडेट्स या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नाशिकमध्ये एका तेवीस वर्षीय तरुण सोनू किसन धोत्रे याचा नॉयलॉन मांजाने गळा चिरून मृत्यू झालाय. हा तरुण पाथर्डी फाटा परिसरातील असल्याचं समजतंय. तरुणाला आधी एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यानंतर त्याला नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं. त्यातच त्याचा मृत्यू झाला. तीन महिन्यांनी तेरा मे रोजी सोनूचं लग्न होतं. ड्रायव्हर व्यवसायाकरता तो गुजरातमधील वलसाड इथं स्थायिक झाला होता. आज संक्रांतीला सणासुदीसाठी तो नाशिकला आपल्या घरी देवळाली कॅम्प इथं आला होता. त्याच्या वडिलांचं काही वर्षांपूर्वी निधन झालं होतं, त्यामुळे तो घराचा सांभाळ करत होता. पाहता पाहता आईच्या डोळ्यादेखत सोनूचा अशा प्रकारे मृत्यू झाल्यानं कुटुंबात शोककळा पसरली आहे. नाशिकच्या येवल्यात पतंगोत्सवाची धूम सुरू असताना या उत्सवाला आज पुन्हा एकदा गालबोट लागलाय. पारेगाव रोडनं बाईकवरून घरी जाणाऱ्या दत्तू जेजूरकर या तरुणाच्या गळ्याला नॉयलॉन मांजानं गंभीर जखम झाली असून त्याला पंचेचाळीस टक्के टाके टाकण्यात आलेले आहेत. येवल्याच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. येवल्यात वारंवार नॉयलॉन मांजानं नागरिक जखमी होत असल्याच्या घटना घडत असतात. येवल्यात नॉयलॉन मांजा सर्रासपणे वापर होत पुन्हा एकदा समोर आलेला आहे. प्रशासनानं नॉयलॉन मांजाविरुद्ध कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे.